श्रीरामपूर. तर आम्ही जवळजवळ 13 वर्षाचा अनुभव आहे आमचा डाळिंबाचा. 7 वर्ष आम्ही अगोदर 7 ते 8 वर्ष राहत्याला विकलेला आहे. राहत्याला एक ठराविक हे त्याच्या पुढं माल विकत नाही, रेंज आहे. त्याच्यानंतर 1 वर्ष 2 वर्ष जागेवर दिला, पण देताना व्यापाऱ्यांनी जवळजवळ माल बाहेर काढतात 30-30 100 कॅरेटमध्ये 30-30 कॅरेट बाहेर काढतात. नंतर तो माल आम्हाला मग आम्ही इथं आणला होता, तो जागेवर 89 दिलता आणि ते 100 रुपये विकला होता. त्याच्यानंतर आम्ही ठरवलं की माल जागेवर विकायचाच नाही. व्यापारी आला तरी आम्ही म्हणतो रामराम चहा प्यायचा आहे, आम्ही काही बागेत माल देत नाही. मागील वर्षी पूर्ण आपला KDC Nashik ला विकला आणि आता ह्या वर्षी पूर्ण माल आम्ही इथे विकला.
मग मागच्या वर्षी Nashik ला ऐकला आणि ह्या वर्षी का पुण्याला ऐकावं असं वाटलं तुम्हाला?
माल यंदा सुपर होता. तर आपला फोन झाला, तुम्ही म्हणे सुपर माल आहे इथे येऊ द्या, तर मग इकडं आणला.
बरं, मी सांगितलं म्हणून तुम्ही पुण्याला आणला, पण तुम्हाला त्यात फरक काय जाणवला?
तिथं सुपर मालाला थोडा डिमांड कमी आहे, मोठ्या मालाला. बाकीचं गोटी तिथे एक नंबर आहे, तिथल्यापेक्षा भारी ती, पण मोठा माल आहे ना इथं चांगला विकतो.
मी नेहमी सांगतो की महाराष्ट्रामध्ये कुठेही रेट निघणार नाही, ते पुण्यात निघणार आहे. आणि एकतर जागेवर निघतील, जागेवर पण चांगला व्यापारी असेल जो मलेशियाला, दुबईला, बांगलादेशला, नेपाळला माल जो पाठवणार तो व्यापारी तुम्हाला भेटला तर कदाचित आमच्यापेक्षाही रेट जास्त भेटू शकतो. पण तेवढा त्या पद्धतीने माल खरेदी करणारा व्यापारी आपल्याला मिळाला पाहिजे. पण बरेचसे व्यापारी हे जागेवरती घेत असताना मार्केट आणि जागेवरचा जेव्हा शेतकरी फरक पाहतो त्यावेळेस 30-30, 40-40 रुपयाचे फरक हे शेतकरी बोलून दाखवतात. कमीत कमी 25 रुपयाचा फरक तरी तीजी आणि मंदीमध्ये मी अनुभवलेला आहे. आणि म्हणून मी सांगितलं की तुम्ही Nashik ला जरी असाल तरी आपलंच मार्केट आहे. उलट Nashik ला पेमेंट तुम्हाला लवकर आहे, इथं तारखा आहेत आणि त्या तारखेच्या अगोदर 4-5 दिवस आम्ही नक्की देतो. पण तिथं तुम्हाला लवकर पेमेंट मिळावं, लवकर सुविधा मिळावी, ह्या दोन्ही मार्केटला जरी केली असेल तर ही जी इथली वाढलेली गर्दी पाहता ही आपण गर्दी डायव्हर्ट केलेली आहे. आणि तिथं इतर मार्केटपेक्षा तुम्हाला चांगला न्याय कसा देता येईल, तिथं प्रशस्त जागा आहे. आणि आज तुम्ही सांगितलं मीडियम मालाला सुद्धा जो व्यापार आहे तो खूप मोठा व्यापार त्या ठिकाणी. Nashik हे हब आहे पूर्वीपासून, 20-25 वर्षापासून, पुणे नंतर आहे, सगळी मार्केट नंतर आहे, पण Nashik मध्ये जो व्यापारी तयार झालेला आहे तो एक रेकॉर्ड होतं की एक काळ असा होता की एका आडत्याकडे 1 लाख कॅरेट विकली तेवढी भूक असणारे व्यापारी तिथे आहेत. असे व्यापारी महाराष्ट्रात कुठंच नाहीत, तेवढे व्यापारी Nashik मध्ये आहेत. पण क्वालिटीचा जर माल असेल तो पुणे विकतो, पुण्यामध्ये विकतो. पुण्यामध्ये डोक्यावर आम्ही विकत नाही हे आम्ही आवर्जून सांगतो, कारण इथं स्टॉल आहे, मॉल आहे, इथं भाजीपाल्याच्या गाड्यातनं माल वितरित होतो. गोवा आहे, मुंबई आणि बँगलोर आहे, पुण्याचं, ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये तुमचा फायदा होतो. जसं मी सांगितलं तसा तुम्हाला अनुभव आला. मग आता ह्या जागेवरती तुम्ही 3 वर्ष जे टाळलं, पण 3 वर्ष टाळत असताना तुम्हाला व्यापारी जागेवरती येतच असेल, पण तुम्ही स्पष्ट सांगितलं
माल द्यायचा नाही.
ठीक आहे. असे बरेचसे अनुभव हा आपण ज्यावेळेस टिपतो त्यावेळेस आपला खरा अर्थानं फायदा होतो. धन्यवाद.